जालन्यात जमुनानगर भागात पिसाळलेल्या कुत्र्याचा मायलेकीला चावा. घटनेत मुलीच्या चेहऱ्याला तर आईच्या हाताला कुत्रं चावल्यानं झाली गंभीर दुखापत. आई आणि मुलगी जमुनानगर भागात रेशन घेण्यासाठी गेली असताना घडली घटना. घटनेमुळे जालना शहरातील मोकाट कुत्र्यांचा प्रश्न ऐरणीवर. आज दिनांक 16 रोजी गुरुवारी 3 वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालन्यात पिसाळलेल्या कुत्र्यानं मायलेकीला चावा घेतल्याची घटना घडली आहे. या घटनेत मुलीच्या चेहऱ्याला तर त्याच्या आईच्या हाताला कुत्रं चावल्यानं गंभीर दुखापत झाली आहे. शीतल विंचाळ वयवर्ष 24 असं जखमी झालेल्या मुलीचं नाव आहे, तर पार्वती विंचाळ वयवर्ष 40 असं कुत्र्यानं चावा घेतलेल्या जखमी आईचं नाव आहे. पार्वतीबाई आणि त्यांची मुलगी शीतल या दोन्ही मायलेकी जमुना नगर भागात रेशन दुकानात रेशन घेण्यासाठी गेल्या होत्या. त्यावेळी रेशन घेऊन घरी जाण्यासाठी रिक्षाची वाट बघत असताना लांबून पळत आलेल्या पिसाळलेल्या कुत्र्यानं दोघींनाही चावा घेतला. या घटनेनंतर दोन्ही मायलेकीला जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले असून त्यांची प्रकृती ठीक आहे. दरम्यान या घटनेमुळे जालना शहरातील मोकाट कुत्र्यांचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. शहरातील मोकाट आणि भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करावी अशी मागणी आता नागरिक करतायत.
काय झालं तिथे?
मी जमुनानगरमध्ये राहते. जमुनानगरमध्ये राशनचं दुकान आहे. राशन दुकानामध्ये हे राशन घ्यायला आलेले तिथे, पण अचानकच पिसाळा कुत्रं आले हे राशन घेताना आणि याला पायाला पकडलं. पायाला पकडल्याच्या नंतर खाली पाडलं. खाली पडलं, तिच्या नाकाला चावलं, म्हणजे खालीच पाडलेलं. आणि नंतर मग तिची मम्मीनं कुत्र्याच्या तोंडामध्ये हात घातला आणि त्या कुत्र्याला बाहेर पाडलं. मग सगळे आम्ही आवाज येऊ लागला म्हणजे आम्ही गेलो, पण आम्ही मारायचे प्रयत्न केले त्यांना, पण तो कुत्रा पळून गेला तोपर्यंत. पळून गेल्याच्या नंतर मी तात्काळ यांना ऑटो बोलवली आणि ऑटोमध्ये याला बसून सिव्हिलमध्ये पाठवलं.
आता कशी प्रकृती?
आता ठीक आहे. आता इंजेक्शन चालू आहे तिला. इंजेक्शन वगैरे ऍडमिट करणार आहे. 7-8 टाके पडतात तिला.
काय नाव तुमचं?
ममता लक्ष्मण काइंडे.
ताई, मला नेमकं सांगा की नेमकी घटना काय घडली आणि काय?
आमची घटना, आम्ही राशन आणायला आलो, राशन घेतलं आणि माझी मुलगी रिक्षा पाहायला लागली. तिकडून येताच कुत्रा आलं. कुत्रा येता येता येताच लगेच पळपळ आलं आणि त्यानं डसलं. डसलं, ते पिसाळलेलं होतं तर कसं होतं आम्हाला काही माहिती नाही, पण आमच्या दोघ्या मायलेकीला भयंकर त्यांना जखमी करून सोडलं.
काय नाव तुमच्या मुलीचं?
शीतल विंचा. मी पार्वती विंचा आहे.
तुमचं कुठं चावलं?
माझ्या हाताला चावलेले आहे, तिच्या नाकाला चावलेले आहे. आम्हाला भक्कम जखम झालेली आहे.
कुत्रे ज्यावेळेस चावत होते, तुम्ही ते नेमकं हात एवढ्या हाताला जखम कसं काय लागली तुम्ही?
आमच्या हाताला मी तिला चावत होता म्हणून सनी हाकलल्याने जायना म्हणून मी तिच्या तोंडात हात घालून सनी त्या कुत्रीला ओढायचे प्रयत्न केले. मग तिने माझा हात धरला, तिला सोडलं आणि मला धरलं.
आता दवाखान्यात काय म्हणतात?
दवाखान्यात ऍडमिट करणार आहेत ते. इंजेक्शन दे, जेवण करा म्हणे, लगेच इंजेक्शन ट्रीटमेंट सुरू करू.